अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. उद्या सोलापुरात पार पडणार आहे भव्य हिंदू जनाक्रोश मोर्चा. या मोर्चात भाजप आमदार नितेश राणे आणि तेलंगणातील भाजप आमदार टी राजा सहभागी होणार आहेत. मात्र टी राजा आक्रोश मोर्चात सहभागी झाल्यास भर सभेत आत्मदहन करण्याचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या अजय प्रक्षाळे यांनी दिला. दरम्यान हिंदू जन आक्रोश मोर्चाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा विरोध नसून समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करणाऱ्या टी राजा यांना उद्याच्या मोर्चाला आमंत्रित करू नये असं आवाहन ऑल इंडिया पॅन्थर सेनेने केलंय.
जय भीम. मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅन्थर सेना सोलापूर जिल्हा युवा महासचिव. दिनांक 6/1/2024 रोजी सोलापूर शहर येथे हिंदू जन आक्रोश मोर्चा रॅली चं आयोजन केलेलं आहे. या रॅलीला, हिंदू रॅलीला आमचा विरोध नाही. या हिंदू रॅलीला जे प्रवक्ते येणार आहेत टी राजा, हे दोन समाजात तेढ निर्माण करणारे भडकाऊ भाषण करतात. सोलापूर शहर हे गुन्ह्या गोविंदाने नांदणारे शहर असून अशा या प्रवक्त्याने दोन समाजात तेढ निर्माण करत असल्या कारणाने या प्रवक्त्याला सभेचा अर्ध सभेत कॅन्सल करावी, अन्यथा मी अजय प्रक्षाळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं मी भर सभेत आत्मदहन करेन असा इशारा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून देतो. जय भीम, जय भारत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.